विचार करा, ज्या व्यक्तीने आपलं संपूर्ण आयुष्य एका देवाच्या भक्तीत घालवलं, तोच व्यक्ती एके दिवशी उठून म्हणतो, माझा देव तो नाहीच. ही एक अशीच हादरून टाकणारी गोष्ट आहे जिथे एका आवाजाने शतकांच्या श्रद्धेलाच आव्हान दिलंय. चला जाणून घेऊया. ही कहाणी आहे एका अशा वृद्ध ब्राह्मण माणसाची ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य प्रभू रामाच्या भक्तीत वाहिलं होतं. पण मग त्यांच्या आयुष्याच्या उत्तरार्धात असं काय घडलं की त्यांचा देवावरचा विश्वासच बदलून गेला? त्यांच्या या एका वाक्याने समाजात जणू एक वादळच निर्माण झालं. अनेकांनी संताप व्यक्त केला. पण हा विचार काही एका रात्रीत आलेला नाहीये, तर हा त्यांच्या आयुष्यभराच्या अनुभवांचा परिपाक होता. आणि याच विचाराने देव म्हणजे नक्की कोण यावरच एक मोठं प्रश्नचिन्ह उभं केलं. आणि गंमत म्हणजे ही गोष्ट कोणत्याही देवावर हल्ला करत नाहीये. उलट ती आपल्याला विचार करायला लावते की देव या शब्दाचा खरा अर्थ तरी काय? आपण ज्याला देव मानतो तो खरंच देव म्हणण्याच्या लायकीचा आहे का? त्या वृद्ध व्यक्तीने एक साधा पण खूप खोलवर विचार करायला लावणारा प्रश्न विचारला. देवाचा खरा उद्देश काय असतो? फक्त पूजार्चा करणं की माणसाच्या आयुष्यात काहीतरी ठोस सकारात्मक बदल घडवणं? तर त्यांच्या मते देवाची व्याख्याच वेगळी आहे. खरा देव तोच जो माणसाला भीती, भूक आणि अपमान यातून मुक्त करतो. थोडक्यात काय, तर जो स्वातंत्र्य देतो तोच खरा देव. चला तर मग पाहूया स्वातंत्र्याच्या या नव्या व्याख्येच्या कसोटीवर ते दोन नावांची तुलना कशी करतात. इथे बघा, एकीकडे आहे एका व्यक्तीला दिलेला न्याय, तर दुसरीकडे आहे कोट्यावधी महिलांना समानतेचा, शिक्षणाचा आणि संपत्तीचा कायदेशीर हक्क देणारी एक पूर्ण व्यवस्था. फरक अगदी स्पष्ट आहे, नाही का? म्हणजे बघा, गोष्टींमधली शिकवण आणि कायद्याने दिलेलं संरक्षण यात किती मोठं अंतर आहे. एका बाजूला प्रवेशच नाकारला जातोय, तर दुसऱ्या बाजूला कायद्यानेच शिक्षणाचे आणि समानतेचे दरवाजे उघडले आहेत. प्रश्न अगदी साधा आहे. पूजा केल्याने एखाद्या गरीब व्यक्तीला कोर्टात उभं राहण्याची ताकद मिळते का? पण संविधानाने मात्र प्रत्येक दुर्बळातल्या दुर्बळ व्यक्तीच्या हातात न्यायासाठी लढण्याचं एक शस्त्रच दिलं आहे. आता आपण येतोय या चर्चेच्या एकदम गाभ्याशी, तो म्हणजे लोकांच्या भावना बदलणं आणि समाजरचना म्हणजेच सिस्टीम बदलणं यात नेमका काय फरक आहे. तो वृद्ध माणूस आपल्याला जणू एका अशा रस्त्यावर आणून उभं करतो जिथे दोन वाटा फुटतात. एक वाट भक्तीची आहे, जी मंदिराकडे जाते. दुसरी वाट शिक्षणाची आहे, जी शाळेकडे जाते. प्रश्न हा आहे की कोणत्या वाटेने चालल्याने खरं परिवर्तन घडतं? हा तक्ता बघा, सगळं काही अगदी आरशासारखं स्पष्ट होतंय. भक्ती काय करते? ती भावना बदलते, ती आपल्याला झुकायला शिकवते. पण शिक्षण काय करतं? ते व्यवस्था बदलतं, ते आपल्याला ताठ मानेने उभा राहायला शिकवतं. एक भावनिक बदल घडवतं, तर दुसरं थेट कायदेशीर आणि सामाजिक बदल घडवतं. आणि हेच हेच या संपूर्ण चर्चेचं सार आहे.
कारण भक्तीने भावना बदलतात, पण शिक्षणाने थेट व्यवस्था बदलते आणि जोपर्यंत व्यवस्था बदलत नाही तोपर्यंत खरं स्वातंत्र्य मिळणं अशक्य आहे. तर या सगळ्या चर्चेनंतर आपण त्या अंतिम टप्प्यावर येतो. स्वातंत्र्य म्हणजे नक्की काय आणि आदराचा खरा मानकरी कोण? त्या व्यक्तीसाठी आता राम एक कथा आहे, पण आंबेडकर जीवन आहे. राम पूजा आहे, पण आंबेडकर स्वातंत्र्य आहे. हा एका व्यक्तीचा प्रवास आहे, श्रद्धेकडून अनुभवाकडे, परंपरेकडून स्वातंत्र्याकडे. खरं स्वातंत्र्य म्हणजे फक्त पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारीला झेंडा फडकवणं नाही, तर न घाबरता पाणी पिता येणं, कोणत्याही रस्त्यावरून चालता येणं आणि कोणत्याही शाळेत बसून शिकता येणं, हे आहे खरं स्वातंत्र्य, जे रोजच्या जगण्यात जाणवतं. त्यामुळे एक गोष्ट स्पष्ट आहे, ही लढाई राम विरुद्ध आंबेडकर अशी व्यक्तींची नाहीच, तर ही लढाई आहे दोन वेगळ्या विचारांची, दोन वेगळ्या तत्वज्ञानांची. खरी लढाई आहे अंधश्रद्धा विरुद्ध मानवता, पूजा विरुद्ध हक्क, गुलामगिरी विरुद्ध समानता आणि गप्प बसणं विरुद्ध प्रश्न विचारणं. ही निवड दोन विचारांमधली आहे. आणि शेवटी ही संपूर्ण कथा आपल्याला एकाच पण अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नावर आणून सोडते. जो आपल्याला प्रश्न विचारायला शिकवतो तो देव का असू शकत नाही, यावर नक्कीच विचार व्हायला हवा.